आपण इथं उपस्थित का जमलो? रोशन भाऊकडे काही लग्नाचा कार्यक्रम नाही ना, काही साक्षगंधाचे कार्यक्रम नाही, पण ज्या भगवंताने आपलं चांगलं केलं म्हणून आपण निमंत्रण न बघता बिना बोलावल्यानं आपण ह्या कार्यक्रमाला हजर झालो. आता कारण काय आहे हजर होण्याचं? की भगवंतानं आपलं चांगलं केलं, मग इथं बोलवण्याची वाट का पाहती आहे? आपण सर्व कामी आहोत, खाली कोणीच नाही आहे. स्त्रीच्या मागे काम आहे, पुरुषाच्या मागे काम आहे, सर्व कामीच आहे. पण आपण तो निर्णय घेतला का आपलं चांगलं झालं म्हणून आपण इथं गेल्या पाहिजे. आणि आपण इथे याच्या अगोदर काय परिस्थिती होती आपली हे सर्वांनाच मालूम आहे. खूप काही होतं आपल्याकडे, देवी देवता खूप काही पूजत होतो. मी सुद्धा दारू पित होतो तेव्हा मी भक्ती करत होतो, नाही करत नाही होतो असं नाही, करतच होतो. पण ती भक्ती अशीच हालतो मारतो दिवा पालतो, आठवलं तर पाठवलं केलं, नाही आठवलं तर सोडलं. पण जेवण कधी विसरत नाही होतो, जेवण बरोबर करत होतो, सकाळ संध्याकाळ जेवण करायचं, पण भक्ती करण्याची आठवण येत नाही होती. पण ज्या भगवंतांनी आपल्याला घडवलं त्याची लक्ष पूर्ण आपल्यावर होती की त्यांनी म्हणलं मी याला घडवलं, या धर्तीवर पाठवलं, पण हा किती बैमान आहे बुवा, मला विसरला. पण याला एक दिवस याले चमकवल्याशिवाय हा काही माझ्या भक्तीकडे वळणार नाही. पण जेव्हा चमकवलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण खरोखर इथं बैमानी डाव करत आहोत, म्हणून आपल्यावर हे सर्व दुःख आलं. पण आता आपण ह्या मार्गात जर केलं तर हा मार्ग इमानदारीच्या इथं तत्वशास्त्र नियम आहे. ह्या जर नियमाने जर चाललो तर आपलं ह्या चांदीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पण हे घडलं इथं माझ्या जीवनामध्ये. बाबांनी जे सांगितलं ते करायला सुरुवात केलं तर खरोखर सोनं घडलं. म्हणून तुम्ही हा निर्णय घ्या की आपणही जर बाबांनी सांगितलं हे काम केलं तर आपले सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, असं ठाम निर्णय घ्या. आणि जीवनात सुख समृद्धीने जीवन जगाचे आहे हाच एक मार्ग आहे, बाकीच्या कुठंच काही थारा नाही असं माझ्या जीवनामध्ये घडलं. तर बाबांनी जे सांगितलं तेच आपल्याला करायचे आहे. कोणी काही सांगत त्याच्याकडे लक्ष न देता. आणि इथे आल्यावर कोणता अभ्यास करायचा आपल्याला? जुनं जे सोडलं आणि नवीन बाबाच्या मार्गात आलो, तत्व शब्द नियम जे बाबांनी घडवलं ते सांगायचे आहे. भगवान परमात्मांनी कसं सद्गुरूला मदत केली ते सांगायचे आहे. आणि आपल्या अध्यक्ष साहेबांनी आपल्याला कशी मदत केली दुःखाच्या वेळेस केलं ते सांगायचे आहे. बाबा एवढं सांगून करायचे आपल्याला. आणि भगवंताला आवडणारा गुणधर्म शब्द एवढं बोलून आपण नेहमी सुख समृद्धीने जीवन जगू अशी माझी इच्छा आहे. आणि एवढं बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना.